काल दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी उमरखेड पंचायत समितीच्या शिक्षण विभागाला भेट देण्याचा योग आला. या ठिकाणी प्रभारी शिक्षणाधिकारी विजय बेतेवाड हे ज्या कॉलेजमध्ये शिकले, अंबाबाई तालीम संस्था मिरज, या कॉलेजच्या प्राचार्या सुजाता पाटील या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनी आपला विद्यार्थी शिक्षणाधिकारी झाला त्याबद्दल त्यांना रास्त अभिमान वाटला, त्यांना अतिशय आनंद झाला. त्यावेळी इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे सर्व प्रतिनिधींनी सुजाता पाटील यांचे स्वागत केले आणि त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. बितेवाड, विजय बितेवाड हे ह्या कॉलेजचे माजी विद्यार्थी आहेत. त्याबद्दल त्यांनी दिलेली प्रतिक्रिया आता आपण ऐकूया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.
आज उमरखेड पंचायत समिती शिक्षण विभागाला भेट देण्याचा योग आला. त्या अनुषंगानं आमच्या अंबाबाई तालीम संस्थेच्या शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशनचे 2007-9च्या बॅचचे विद्यार्थी श्री विजयजी बेतीवाड यांची भेट झाली. एक शिक्षक या पदापासून प्रवास करत असताना, म्हणजे या शिक्षकी पेशातलाच प्रवास मुळात त्यांचा सीईटीच्या एंट्रीमधून झाला आणि त्या प्रवासातून आज गटशिक्षणाधिकारी म्हणून, प्रभारी गटशिक्षणाधिकारी म्हणून काम करत आहेत. निश्चितच त्यांचं काम आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनोगत ऐकता आम्हाला, वैयक्तिक मला ही एक अतिशय अभिमानाची बाब वाटली आणि मी आमचं डी.एड कॉलेज हे या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून खूप दूरपर्यंत पसरतं आहे. केलेले संस्कारचं संक्रमण हे खूप छान आणि चांगल्या पद्धतीनं होतं आहे, याचा आनंद आणि अभिमान वाटला. धन्यवाद.
Okay, thank you.